मित्र, वयोवृद्ध सर्व वडीलधारी माझ्या भगिनी आणि मित्रांनो, मी गेल्या वेळेला या ठिकाणी प्रचाराला आलो होतो, पण तो डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या प्रचाराला आलो होतो. आणि जे पंचावन्न वर्ष ज्यांनी एक निष्ठा तत्व सांभाळलं ते पंचावन्न दिवसामध्ये घालवलेल्याचा मलाही राग आला. बापू तुम्ही सांगितलं म्हणून दोन हजार एकोणीस ला रणजित सिंह निंबाळकरांचा प्रचार मी केला आणि माळशिरस तालुक्यातून एक लाख मताचं मताधिक्य दिलं. त्याही वेळी माझी फसवणूक करण्यात आली. बापू जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कुणालाच नव्हता. पण मला तर केलंच केलं, दोन हजार एकोणीस ला फसवलं. गेल्या निवडणुकीमध्ये मी विमानातनं कशी तरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचलो. बापू तुम्ही विमानात गेला आणि तुमचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला. तर अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी यांना मदत केलेली आहे हे सगळे पहिल्यांदा मला केलं, पुन्हा बापूला केलं, आता बाबासाहेबाला केलं. आणि एवढ्यावरती गप बसत नाही, आपल्याला करते फोटो दुसऱ्याला पाठवते. म्हणून या तालुक्यातल्या सर्व सुज्ञ मतदारांना मला सांगायचं आहे की आनंदराव माने माझा पाहुणा आहे म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही. मला तुम्हाला ही निवडणूक एक ऐतिहासिक आहे, एक वेगळी निवडणूक आहे. तुम्हाला सगळ्याला गिळंकृत केलेला आहे, तुमचं अस्तित्व नामशेष केलेलं आहे. ज्या शहाजी बापूंनी यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्या बापूची सुद्धा म्हणजे बापूची सुद्धा गद्दारी केली. आणि अशा पद्धतीनं एका एकाला सगळ्यांना या जिल्ह्यामध्ये जे चित्र दिसतंय हे चित्र भयानक आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये मी एकटाच यांना फाईट करत होतो, यांना सडकून काढत होतो. आता माझ्या जोडीला बापू आलेले आहे.
आणि मग म्हणून आपल्याला साहेबांना पुढे जायचं आहे.
अकलूज नगरपालिकेत चार उमेदवार आले, तेवढी एक शिवसैनिक उमेदवार आहेत.
परंतु ज्यांनी कुणी सूर्याजी पिसाळांनी ही रचना या सांगोल्याच्या नगराध्यक्षाची केलेली आहे ते कुणालाही आवडलं नाही, तालुक्यातल्या एकाही माणसाला आवडलेलं नाही.
फोटो काढायचा
आणि म्हणून हा जो जनसमुदाय दिसतोय दुपारी दोन तीन वाजता भर उन्हामध्ये ही लोक जे उभा राहिलेले आहेत हे कशाचं चित्र आहे? ह्या लोकांच्या मनामध्ये आग आहे आणि ती आग तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेला त्या ठिकाणी दाखवायची आहे.